नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर विधिज्ञ मंडळाकडून भारतीय संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष आणि इतरही वकील बांधवांनी संविधानाचे महत्त्व आणि संविधानाच्या रक्षणाबाबत आपले मत व्यक्त करून भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प वाहून अभिवादन केले आहे. त्याप्रसंगी मं मंगरुळपीर विधिज्ञ मंडळाचे सदस्य व वकील बांधव आणि वकील महिला भगिनी यांची उपस्थिती होती. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.
प्रत्येकाचा विचार त्या संविधानामध्ये संविधान समाविष्ट झालेला आहे. एवढं संविधान आपलं मोलाचं आहे, पण त्याला तुम्ही संकुचित करू नका. कोणी जर ते संकुचित करत असेल तर त्याला थांबवा आणि त्याला विनंती करा, हात जोडा त्याला, बाबा सर्व काही कर. त्याला म्हणजे तुला वाटत असेल तर सामाजिक तेढ निर्माण कर, जातीय तेढ निर्माण कर, धार्मिक तेढ निर्माण कर, अशांतता निर्माण कर, संविधानाच्या विरुद्ध बोलू नको. एवढी हात जोडून माझी विनंती आहे, कारण संविधान आहे तर या देशातील सर्व जनता, नागरिक सुरक्षित आहे. एवढंच मी आपल्या सर्व माध्यमांवर व्यक्त करतो.
आणि भारतातील जेवढ्या विविध जाती आहेत, विविध धर्म आहेत, त्यांची संस्कृती आहे, ह्या सगळ्यांचा एकत्रितपणे कसं त्यांना नांदता येईल, आपलं सौख्य सगळ्याबरोबर, बंधुता आपल्या सगळ्याबरोबर कशी शेअर करता येईल, ह्या सगळ्यांचा विचार करून त्यांनी हे संविधान अस्तित्वात आणलं. त्या अर्थात जे मसुदा समिती होती त्या सगळ्यांना मिळून हे संविधान तयार केलं, पण त्याच्यामध्ये बाबासाहेबांचा जो वाटा आहे तो खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांना असं म्हटलं जातं की ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. आता आपल्या या संविधानामध्ये एक लोकशाही तत्व आहे, त्याच्यात एक व्यक्ती, एक मत आणि एक मूल्य हा लोकशाहीचा आधार ह्या संविधानातील दिलेल्या तत्वज्ञानाचा एक आधार आहे आणि त्या आधारावर आपण.